लहानच काय मोठ्यांना सुद्धा एनी टाईम आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर ही बनवायची कशी चला बघूया. इथे मी बटाट्याचे उभे काप करून घेतले, तुम्ही याचे गोल काप सुद्धा करून घेऊ शकता. आता याला उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आणि अधेमध्ये हलवत याला आपल्याला शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर हे काप आपल्याला बाजूला काढून घ्यायचे, यातलं पाणी सगळं निथळून काढायचं आणि हे काप आपल्याला कपड्यावरती पसरवून याचं पाणी पुसून घ्यायचं. आता याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एका बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर, मैदा, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि मिरी पावडर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडं थोडं पाणी घालत याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची. आता हे बटाट्याचे काप या स्लरीमध्ये आपल्याला डीप करायचे आणि ब्रेड क्रम्समध्ये घोळवून याला गरमागरम तेलामध्ये वरून क्रंची आणि सोनेरी कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचे. मस्त क्रिस्पी क्रंची असे हे french fries तयार होतात, खायला खूप टेस्टी लागतात, लहान काय मोठे सुद्धा खुश होतील. नक्की ट्राय करा.